नमस्कार. आज तीस जुलै दुपारनंतर महाराष्ट्रात मान्सूनचा जोर वाढणार. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार राज्यात आजही पावसाची सक्रियता पाहायला मिळणार आहे. चला पाहूया आजच्या पावसाची थोडक्यात माहिती. सध्या बंगालच्या उपसागरात उत्तरेकडील भागात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात मान्सूनला बळ मिळत आहे. याशिवाय दक्षिण गुजरात ते उत्तर केरळपर्यंतच्या किनारपट्टीजवळ असलेला मान्सूनचा आस स्थिर आहे, ज्याचा परिणाम कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाच्या स्वरूपात दिसून येत आहे. अरबी समुद्रातही कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो कोकण आणि गोव्यातील पावसाला चालना देत आहे. या हवामानाच्या स्थितीमुळे आज दुपारनंतर पावसाचा जोर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात, मुंबई, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून या दोन्ही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने या भागांसाठीही येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. या जिल्ह्यांना सध्या कोणत्याही सतर्कतेचा अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या भागांसाठीही कोणताही विशेष अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या सर्व जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.